हां, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dattatray Kolekar. गेले 19 वर्ष मी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये काम करतोय. आज मी आहे MP Madhya Pradesh Berhampur एरियामध्ये, दर्यापूर परिसरामध्ये मी आहे. आज या ठिकाणी मी काय माझे शेतकरी मित्र आहेत यांना मी गेले एक 20-25 दिवसापासून भेटतोय. तर आज आपण त्यांच्या सोयाबीन या पिकामध्ये तणनाशक, आज दिवसेंदिवस बघा शेतकरी वर्गाचा औषध खतं फवारण्या वाढत चालल्यात, उत्पादन घटत चालल्याचं सगळ्यात मेन कारण आहे पाण्यामध्ये क्षार वाढलेले आहेत, पाण्याचा pH वाढलेला आहे, पाणी जड झालेलं आहे. त्याच्यामुळे तणनाशक असो, कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, त्याचा खर्च आपला डबल हो राहिला आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे या ठिकाणी नाव काय सर आपलं?
अशोक प्रजापती.
अशोक प्रजापती हे सरपंच आहेत आणि त्यांना आम्ही एक 8 दिवसापूर्वी त्यांच्या हातामध्ये एक ॲग्री 82 नावाचे प्रॉडक्ट आहे, तो त्यांना तणनाशकमध्ये मिक्स करून वापरायला दिला होता. तर आपण डायरेक्टली त्यांच्याशीच बोलूया. हा सर, नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या हातामध्ये जे ॲग्री 82 नावाचं प्रॉडक्ट आहे, तर तुम्हाला स्वतः तुमच्या प्लॉटमध्ये तणनाशकामध्ये हे मिक्स करून तुम्ही वापरला, तर तुम्हाला स्वतः अनुभव काय आला?
तणनाशकात मिक्स करून वापरल्या ते याने जे रिझल्ट दिले ते बिना मिक्स करायला नाही आले.
अच्छा, तर जिथे ज्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली पाण्यामध्ये तणनाशक मिक्स करून मारला तर त्या ठिकाणी तण जळलं नाही, बरोबर?
नाही.
आणि ज्या ठिकाणी तुम्ही हे 82 टाकून, ॲग्री 82 टाकून तणनाशक मारला त्या ठिकाणी रिझल्ट आले.
त्या ठिकाणी रिझल्ट आले.
काय रिझल्ट आले तुम्हाला?
तण नष्ट झाला पूर्णपणे.
पूर्णपणे
पूर्णपणे न झालं. त्याच्यानंतर तुम्ही अजून पण तुमच्या दुसऱ्या प्लॉटसाठी, दुसऱ्या प्लॉटला तुम्ही आमचं ॲग्री 82 आणि ॲग्री ह्युमिक हे तुम्ही कशासाठी वापरलं होतं?
मक्का.
मक्का पिकाला. त्या ठिकाणी तुम्हाला काय फरक जाणवला?
मक्का बी आहे, त्याची हाईट बदली, जाळ खालून जाळपणा आलाय त्याच्यात.
जाडपणा खालून आलेला आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे.
हा तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला?
यात 6 ते 7 दिवसात.
ओके. त्याच्यानंतर आपण दुसरे या ठिकाणी रावेरमधून आज या ठिकाणी प्लॉट बघण्यासाठी आले तर पद्माकर पाटील सर आलेले आहेत. तर हे मला कमसे कम एक ते दीड वर्षापासून मला कनेक्ट आहेत. पाटील सर, तुमचा परिचय सांगा.
मी पद्माकर पाटील, थेरोडे, तालुका रावेर इथला रहिवासी असून 1.5 वर्षापासून agri 82 humic, agri humic, नॅनोटेक, त्यानंतर ॲग्रो ॲक्वाजेल आणि ग्रॅन्युअल्स असे प्रॉडक्ट सर्व वापरतो आहे.
त्यानंतर
आणि त्या प्रॉडक्टचा रिझल्ट केळीसाठी आणि बाकी पिकांसाठी चांगल्या प्रकारे झाला.
तुम्हाला केळीमध्ये काय फरक जाणवला? रासमध्ये तुमची अगोदरची रास किती येत होती आणि आता रास किती आली?
केळीमध्ये आधी 18 ते 20 पर्यंत रास येत होती. आता 20 ते 24 पर्यंतची रास यावर्षी मिळाली आहे.
म्हणजे 5 न तुमची रास 5 ने 7 न वाढली, बरोबर?
हा. हो.
त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये किती शेतकऱ्यांना ह्याची माहिती दिली?
जवळपास मी माझ्या परिसरात 20 ते 25 गावांमध्ये कॅम्प केले आणि त्या माध्यमातून 200 ते 250 लोकांना या प्रॉडक्टबद्दल माहिती दिलेली आहे.
अच्छा, तर लास्ट एक प्रश्न विचारेल तो सरपंच साहेब तुम्हाला सुद्धा ह्यांना, एक शेतकरी मित्र म्हणून, आता बाकी हा माझा युट्यूब चॅनल आहे, ऑल इंडिया ऑल महाराष्ट्र बघतोय, तर एक शेतकरी मित्र म्हणून तुम्ही तुमच्या हातात जे असलेलं प्रोडक्ट आहे किंवा जे तुम्ही माहिती ऐकलं, हे रिझल्ट बघितला, एक शेतकरी मित्र म्हणून तुम्ही काय माहिती देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना आम्ही हे सांगू शकतो की हे जे प्रॉडक्ट आहे याचे रिझल्ट हे चांगले मिळतात आणि कमी खर्चामध्ये आपलं खर्च कमी होतोय आणि उत्पन्न वाढतंय आणि जमिनीसाठी त्याचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट असल्यामुळे जमिनीसाठी त्याचे चांगल्यात चांगल्या प्रकारे फायदे दिसत आहेत आणि आपल्या भविष्यासाठी ती काळाची गरज आहे.
ओके ओके, धन्यवाद, thank you.